हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. तर आत्ता वाजले आहे रात्रीचे 1:30 आणि आम्ही निघालो आहोत जेजुरीला. सकाळी 5 वाजताच आमचा आहे अभिषेक गडावर. एक मिनटं, लाईट बंद झाली. हां, सो आम्ही आता लवकरच निघालो 1:30 वाजता आणि आमच्यासोबत आहे माझी पूर्ण फॅमिली, माझी माहेरकडची पूर्ण फॅमिली, माझे तिन्ही भाऊ, वहिनी, मम्मी, पप्पा आणि माझे मामा मामी पण आलेले आहेत, मामांची मुलं पण आहेत. हां, सो आम्ही सगळेजण निघालो आहोत. 5 वाजता सगळ्यांचा अभिषेक आहे, सो म्हटलं लवकर निघूयात आणि दर्शन वगैरे पण होईल. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. सो सारंग इकडे झोपलेला आहे आणि इथे बाहेर तुम्ही बघू शकता सगळेजण आहेत. आमच्या टोटल 4 गाड्या आहेत. सो आता सगळेजण आता आम्ही इकडनं निघू. काय मागे ठेव ना. सो सारंग झोपला त्याच्यामुळे मी गाडीत बसली आणि गारवा पण आहे जास्त, स्वेटर वगैरे घातले आम्ही सगळ्यांनी आणि सारंगला मग घातलेलं नाही कारण की तो झोपलेला होता. सो मी डायरेक्ट येऊन गाडीत येऊन बसली आहे. सो मला बाहेर उतरता येत नाही आणि हे सगळेजण फोटो काढतात मला सोडून. <laughs> प्रियंका वहिनी माझ्याकडे म्हणून हसते की मी नाही आहे तिकडे. ठीक आहे, पण आता गडावर गेल्यावर काढू फोटो, कारण की सारंग आता झोपला तर मी आता उतरणार नाही कारण की त्याला थंडी वाजेल परत. सो ठीक आहे, तर कनेक्ट राहा, कंटिन्यू करा ब्लॉग आणि काय काय होईल हे तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल.
जेव्हा इथून जात वरती.
हां, पुढेच आहे का पण ते?
पुढंच.
सो आत्ता वाजले आहेत 3:30 आणि आम्ही आता चाललो आहोत नदीवर आणि मग वरती जेजुरीला जाऊ.
तेव्हा ही गाडी चालली बाय पुढं आता.
आहेत लोक.
रात्रभर लोक राहतात.
सो आम्ही पोचलो आहोत कराबाईला आणि सगळेजण उतरलेत गाडीतून. आम्ही फक्त गाडीत थांबलोय कारण की खूप जास्त थंडी आहे बाहेर आणि सारंग पण झोपेतून जस्ट उठला, एवढा वेळ झोपला होता तो, त्याला आता परत झोपी लावते मी. आणि आम्ही दोघं गाडीतच आहोत, हे पण गाडीतच थांबलेत आणि आशू पण, आशूची झोप नाही झाली, सो आशू पण गाडीतच थांबलाय. बाकी सगळेजण गेलेत नदीवर.
हा, बस असंच राहत.
सो आहे ना, आता खूप जास्त भूक लागली मला, तर सारंगचे बिस्किट्स होते लिटिल हार्ट्स, त्याच्यासाठी आणले होते, ते खायला घेतलेत. आणि आमच्या गाडीमध्ये सगळी चिल्लर पार्टी आणून ठेवली आणि हे पोरं दोघं झोपले नाही.
साडी बघ तुझी.
हो, हे दोघं झोपले नाही आणि बाहेर जाऊन आले. एवढी थंडी आहे, वहिनीने आता बळच आणून सोडलेत गाडीमध्ये आणि आशूला झोपायचं होतं.
कोण आले बघ.
वासू खाली प्रिन्स आहे.
आशूचा अवतार.
वासू खाली प्रिन्स आहे, त्याची शी करशील बाहेर.
प्रिन्स पण आमच्याच गाडीमध्ये सगळेजण. देऊ बिस्किट?
आता कोण आहे?
देऊ बिस्किट? देऊ? दल
कोण पापा? अरे आशू, पापा बोला रे.
दल ना, झोपून घे.
मला
आशूला ऑलरेडी थंडीमुळे नाही जायचंय. धरा सारंग, वासुधर थांब आता. हे बघ काका चालले.
अक्षरा वाहून द्या.
फायनली आम्ही पोचलो आहोत जेजुरीमध्ये. 4 वाजून 18 मिनिटं झाले आहेत. 4:15 झाले, 4:18. इथे वरती सगळी लाइटिंग दिसत असेल तुम्हाला. आमच्या सगळ्यांच्या गाड्या सोबतच आहे. सो इथे जरा थंडी आहे. सारंगला आम्ही दोन दोन कानटोपी घातल्यात आणि ना आमच्याकडे हँडग्लोव्ज नव्हते तर आम्ही सॉक्सच हातात घातलेत आता.
बरं आहे, चाल बरं.
<laughs> क्यूट दिसते. चलो आता निघतोय आम्ही.
इथं वासूला पण लावायला.
वासू माझ्या पप्पाकडे बघ.
इकडे बघा.
इकडे आहो.
मी लावतो, मी लावतो, लावतो.
लावलं ना.
लाव आता, चल तू पण. काय झालं? काय झालं?
पप्पा, मम्मी ते काय म्हणते आहो.
काय झालं?
सो इथे ना दिवे लावलेले आहेत.
तिकडनं ना ते दिवे आहेत ना, ते विजले आहेत ना.
असे झाला, राईटला झाला.
हो, इथे असे दिवे लावलेत.
कापूर लावलेला आहे रे दिवे.
हो, तेच कापूर.
तेच तर बोललो, पाय लागेल पटकन.
वरपर्यंत आहे सगळं. हा, ते लावत चाललेत. इथे सगळे येत आहेत पोरांना घेऊन. इकडे एक ताई आहेत, त्या दिवा लावतायत.
गेलं मग मी हळूच ना, तू आरामशीर आहे पाहिजे तर.
माझ्या फोनमध्ये नको करू शूट.
नाही गेलो, जायचं तुला, आपण जाऊ.
कोण आहे गं? बापरे, आम्ही वर चढून आलो. हे बाकीचे येत आहेत आता सगळेजण. डेंजर हालत झाली.
जुनागड घरी चांगला.
अरे अमोल, तिला घे.
अरे हा ना, जुनागड बरं झालं नाही गेलो.
तिला आता तिने घेतलंय अर्ध्यावर, अर्धा मीच घेऊन आलोय वरती.
बिचारी माझी वहिनी.
आता 10 पायऱ्या घेतल्या तिने.
अरे विचार कर सा.
अरे इथून एवढंच 50 बाहेर आहे.
ही हळूच चल, जाशील मागं डायरेक्ट.
हे वालेच डेंजर आहेत चढायला.
हा, आणि विचार कर, ती आरूला घेऊन चढली आहे, काय राणी ती.
मामी वाकू वाकू
राणी सारंग, होय राणी सारंग.
ह्यांच्याकडे आहे.
सारंग राजू.
नाही ना राजी या बोकले.
नाही नाही.
आई.
ती पकड ग.
अक्षय, फोन दाखव ना पप्पाचा.
या मध्ये या.
हा, तो दाखव का फोन काय
नाही, असं सगळं.
बाबा बाबा, आता वाजला वाजला वाजला.
इकडनं इकडे. जय मल्हार. येळकोट येळकोट. सुख.
पहिल्यांदा एवढं मोकळं दिसलंय ना मंदिर.
चला चला चला, लवकर आलो.
येळकोट. ए पटकन चला पटकन. सुख म्हणजे काय असतं तर हे असतं. खूप भारी वाटतंय.
सो आता इथे सगळेजण तळी भरायला बसले आहेत. अभिषेक आमचा आत्ताच झाला आणि खूप मस्त झाला. फर्स्ट टाइम आम्ही गाभाऱ्यात बसून दर्शन घेतलं आणि अभिषेक केलं. जवळपास मी गाभाऱ्यात 15 ते 20 मिनिटं होती. खूप भारी वाटलं. इथे सगळेजण आहेत आणि खूप जास्त थंडी आहे.
काय प्रॉब्लेम नाही. मग अशी पाय लागले ते कापायला, फक्त चालतो चालतो. घेतलं मुलगाला हात तिथं शिकून घेऊन.
थोडं थोडं लावा. या साईडला हिसका बसणार आहे, तिकडे लावा. दादा, या साईडला
हा, ते उडता.
हा, मला पण वर.
सरळ उभा राहा. त्याला लागत आहे, त्याला लागलं तरी चालेल.
माग माग.
या साईडला हिसका द्यायचा. कडी बघा कुठे घातली.
ठीक आहे, त्यालाच आहे.
आहे, आहे, आहे.
घेतलं ना,
मागं घ्यायचं. गुडघे टेकून दोघा नवरा बायकोनी पाया पडा. हो काकू, इकडे या ना.
पाया पडायचं मम्मी.
जोडीने पाया पडायचं असतं. पाया पडा आणि तुमची काय इच्छा असेल ती मागायची देवाला. आई, तुम्ही सारखं त्या साईडला.
मम्मी इकडे हो, पूर्ण इकडे हो.
पूर्ण माग.
घट्ट धरायची हं? येळकोट येळकोट जय मल्हार म्हणलं की जोरात हिसका द्यायचा या साईडला, पण हातातली कडी सोडता कामा नाही हं? घट्ट धरा. येळकोट येळकोट.
सो फायनली आता आम्ही जेजुरीमधून निघालो. खूप सुंदर असं आमचं दर्शन झालं. गाभाऱ्यातच आम्ही होतो जवळपास 15-20 मिनटं आणि अभिषेक पण केला. आता आमचे देवता काही नव्हते, सो मम्मी पप्पाचे होते, मामांचे होते आणि वहिनीची मम्मी पण आली होती सोबत, पण त्यांचे पण होते. तर मग आम्ही सगळ्यांनी मिळून, आम्ही जवळपास 15 जण होतो, 15-16 जण. मग आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र अभिषेक केला आणि खूप भारी वाटलं. त्यानंतर जागरण गोंधळ घालायचं होतं मामाला पण आणि मम्मी पप्पाला पण. तर आमचं म्हणजे आमच्या सगळ्यांचे लग्न झाल्यानंतरचं जागरण गोंधळ बाकी होतं करायचं मम्मी पप्पांचं, तर मग ते इथेच केलं आज. तर जागरण गोंधळ पण झालं. ओव्हरऑल सगळ्या गोष्टी मस्त झाल्यात. आणि आता वाजले आहेत 10:30. आम्ही रात्री 2 वाजताच निघालो होतो, 1:30-2 वाजता, आणि सगळ्या गोष्टी झाल्या. आता ही वाला चहा घेऊन आल्यात. Thanks. अय्यो, बिस्किट पण आणलं, पण नको बिस्किट, जेवायचं आहे ना आता.
नाही खायचं?
सो आता आम्ही जेवायला पण थांबणार आहोत एक ठिकाणी. तर म्हटलं आता थोडं चहा वगैरे घेऊयात आणि मग जाऊ पुढे. सो आता सगळेजण चाललेत आपल्या आपल्या मार्गावर आणि आम्ही जाणार आहोत चरोळीला आणि बाकी सर्व हिंजवडीला, मामान ते मुंबईला चालले. किती भारी वाटतंय. सानू, हेलिकॉप्टर बघ. अरे आणि
हो दादा, पुढे घ्या ना तुम्ही.
हे उडतंय. हे बघ, हे बघ, हे बघ. सही ना?
सगळे स्नॅप काढताय राहुल.
<laughs>
मस्त भारी गेलं ना.
मामा ते पण थांबले. परत उतरते काय खाली?
सो खूप मस्त अशी आमची ट्रिप झाली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या सर्वांच्या साड्या पण कशा वाटल्या ते पण कमेंट करून नक्की सांगा. Thank you. येळकोट येळकोट, जय मल्हार.